रक्कम आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता जूनचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांना तर मिळणारच आहे, मात्र जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा देखील लाडक्या बहिणींना होती, कारण त्यांना काय वाटत होतं की आता जूनचा हप्ता जसा उशिरा येतोय तसा आता जुलैचा हप्ता देखील एकदम उशिरा येईल काय की असं वाटत होतं. मात्र काही नाहीये. आता सरकारने त्यामुळेच लाडक्या बहिणी नाराज न होण्यासाठी आता निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात तर दिसणारच आहेत, कोणत्याही क्षणी मेसेज येतील. आता इकडे बघा, पहिला टप्पा तर हा जूनच्या हप्त्याचा तुम्हाला माहीतच असेल, मात्र आता जुलैच्या हप्त्याची तयारी पूर्ण झालेली असून नेमके आता या दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला कोणत्या क्षणी आता खात्यात येतील, कारण आता दोन्ही हप्त्याची रक्कम सोबत येणार आहे व जर सोबत नाही आली तर लगेच जूनचा हप्ता जसा वाटप पूर्ण होऊन जाईल, सर्वांपर्यंत जसा मिळेल तसा लगेच जुलैचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. मात्र आता त्यासाठी सर्वांना एक काम करून ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा फक्त एकच हप्ता मिळू शकतो, जुलैचा हप्ता लगेच मिळणार नाहीये. मग त्यासाठी कोणतं काम करायचंय ते व्हिडिओच्या पुढे आपण सांगितलं आहे. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून तुमचं काम थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा व हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होईल. दोन्ही हप्त्याचे पैसे हे 100% मिळतील. व नेमके आता कोणत्या जिल्ह्यात या हप्त्याचे वाटप केले जाणार आहे, सर्वात आधी कोणते 13 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत त्यांची यादी नावं देखील पुढे सांगणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. काय होतं, बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल, आपण ती बातमी लगेच देऊ. तर चला आता पाहूयात. तर बघू शकता आता आनंदाची बातमी म्हणजे आता जून जुलै हप्त्याची प्रतीक्षा तुम्हाला आहे. बऱ्याच महिलांना आता वाटत आहे की जुलैचा हप्ता खूप उशिरा मिळतो काय की, मात्र नाही, जुलैचा हप्ता देखील आताच मिळणार आहे. मात्र आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे ते पुढे बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. यामध्ये आता जूनचा 12वा हप्ता, जुलैचा 13वा हप्ता, दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रित वाटपाचा निर्णय अखेर जाहीर. तर या ठिकाणी बघू शकता आता आनंदाची बातमी सरकारने दिलेली आहे. तर या ठिकाणी काय सांगितलं आहे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. आता फक्त जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा चांगला फायदा होणार असून दोन्ही हप्त्याची रक्कम ही 100% कोणत्या क्षणी मिळून जाईल. त्यामुळे कोणतं काम करायचंय ते पुढे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ बघत चला व गॅस सिलेंडरचे 830 रुपये तुम्हाला पाहिजेत की नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. हो म्हणून कमेंट करू शकता. व जर तुम्हाला गॅस सिलेंडरच्या पैशाचा देखील लाभ मिळवायचा असेल, गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला वाटत असेल आपल्याला देखील मिळायला पाहिजे, मग व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासाठी देखील एक नवीन आता अट आलेली आहे, तेवढं काम पूर्ण करा, सर्वांना पैसे मिळून जातील. ज्यांना मिळत नव्हता हप्ता त्यांना देखील मिळणार आहे. या ठिकाणी बघू शकता राज्य सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. आता थेट हप्ता हा बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता एक नाही तर 2 हप्त्याचे 3000 रुपये आता तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे चिंता करू नका. थेट आता पेपरवरती देखील बातमी आलेली आहे. आता पेपरला देखील ही बातमी आता स्पष्टपणे दिसून येत आहे, ती देखील बातमी तुम्हाला दाखवणार आहे. आता नेमका हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळेल व यासाठी आता कोणतं काम करायचं ते आपण लगेच बघूयात.
तर आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात म्हटल्यावर तुमचा फायदा तर होणारच आहे, इतरांना देखील हा व्हिडिओ नक्की पाठवत चला. तसेच काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांनी कमेंट करून सांगितलं की आमचा खूप फायदा झालेला आहे, मग तुमचा देखील आता फायदा नक्कीच होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता याद्या आलेल्या आहेत. पहिला टप्पा 16 जिल्हे मंजूर झालेले आहेत. आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्त्याचे पैसे येत आहेत. आता DBT प्रक्रिया सुरू होत असून आता जी काय रक्कम मंजूर झालेली आहे, कोट्यावधींचा निधी जो तुम्हाला आता वाटप केला जाणार आहे तो या 16 जिल्ह्यात सर्वात आधी मिळणार आहे. आता कोणत्या 16 जिल्ह्यात सर्वात आधी हप्त्याचे पैसे जमा केले जात आहेत आता त्यांची नावे आपण इकडे बघत आहोत. या ठिकाणी याद्या आलेल्या आहेत. आता प्रक्रिया पूर्ण होत आलेली असून लगेच पैसे वाटप हे केले जाणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. जून महिन्याचे 1500 तर जमा होणारच आहे, मात्र जो जुलै हप्त्याची देखील बऱ्याच जणांना लगेच प्रतीक्षा लागलेली आहे, त्यामुळे जुलै हप्त्याची देखील चिंता मिटलेली आहे. कारण आता सध्या कोणता महिना सुरू आहे, जुलै महिना सुरू आहे, त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. तर यामध्ये बघू शकता आता कोणते 16 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी 3000 रुपये म्हणजे जूनचा हप्ता मिळाला की जुलैचा हप्ता येत आहे, त्या जिल्ह्यांच्या याद्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर येथे बघू शकता आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सर्वात आधी हप्ता तर मिळेलच, मात्र जास्त रक्कम पण आता मिळणार आहे 2 हप्त्याचे. तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला किती रुपये मिळणार, तर 3000 रुपये मिळणार. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारनं काय सांगितलं आहे तेवढं काम पूर्ण करून घ्या. ते कोणतं काम करायचं आता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन फक्त तुमचं काम तुम्हाला किती फक्त लईत लई 2 ते 3 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुमचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. असा व्हिडिओ पुन्हा नंतर तुम्हाला बघायला मिळणार नाहीये. तसेच प्रत्येकाने जिल्हा आपापला कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना 3000 रुपये रक्कम मिळणार आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते देखील आपण बघणार आहोत. तर यामध्ये हप्ता वाटप होणारा आता जिल्हा सरकारने निवडलेले आहेत. यामध्ये आता 16 जिल्ह्यांची नावे सरकारने घेतलेली आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे तर या ठिकाणी आता यादी आपण बघूयात. तर बघू शकता या ठिकाणी यादी आलेली आहे. या यादीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा असे 16 जिल्ह्यांची नावे स्पष्टपणे सरकारने सांगितलेली आहेत. तर पहिला जिल्हा हा विदर्भातील सरकारने अमरावती जाहीर केलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली असून या अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्याचे आता 1500 जमा होतील हे तर माहितीच आहे. मात्र या ठिकाणी दुसऱ्या टप्प्याचे 1500 रुपये अशी टोटल 3000 रुपयांची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात म्हटल्यावर तुमचा 100% खूप मोठा फायदा हा होणारच आहे. तर अमरावती या ठिकाणी हे 3000 रुपये मिळतील, मात्र सरकार एवढ्यावरच थांबणार नाहीये. त्यांनी काय सांगितलं आहे तर इकडे बघा, यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये ही जी रक्कम आहे ती पण तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजे 830 रुपये देखील तुमच्या थेट बँक खात्यात सरकारकडून आता वाटप केलं जाणार आहे, सरकारकडून वाटप होणार आहे. 830 रुपये तुम्हाला 100% मिळणार आहे. त्यामुळे कसली काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. थेट लाभ हा तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून केला जाणार आहे, तुम्हाला आता पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे हे 830 रुपये देखील 100% मिळून जातील. आता ही सर्व काही रक्कम सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर यामध्ये अजून काय होणार आहे तर 40,000 रुपये देखील ज्या बहिणींना 40,000 रुपये पाहिजे असतील त्यांनी एक छोटासा अर्ज करायचा आहे. तो कोणता करायचा आहे ते सांगणार आहे. हे 40,000 रुपये देखील सरकार माता भगिनींना देणार आहे, कारण गरज लागत असते त्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. या सर्व काही योजनांचे पैसे तुम्हाला 100% मिळतील, कारण तुम्ही आपला व्हिडिओ बघत आहात. हा व्हिडिओ तुम्हाला इतर दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाहीये. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाहीये. फक्त आता या व्हिडिओचा लाभ घ्या, फक्त 2 मिनिट शेवटपर्यंत आता वेळ काढून बघत चला. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्त्याची रक्कम जमा केली जात आहे त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येऊन जातील. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर थेट रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता जर विचार केला तर लगेच पहिल्या टप्प्यामध्ये अमरावती जिल्ह्याचं नाव आलेलं आहे. या ठिकाणी 2 हप्त्याची किती जून जुलै हप्ता 3000 रुपये रक्कम तुम्हाला दिसणार आहे, कारण जूनचे तरी आता 1500 फिक्स आहेत, आले नसतील तर येऊनच जातील. मात्र जुलैच्या हप्त्याचे 1500 मिळणार आहेत. हे 3000 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये आता दुसरा जिल्हा कोणता आहे तर लाडक्या बहिणींनो दुसरा जिल्हा आहे धुळे. आता धुळे जिल्ह्यातील माता भगिनींची प्रतीक्षा संपलेली आहे. आता कसली काळजी करत बसायचं नाही, कसली चिंता करायची नाहीये. आता तुम्हाला वाटत होतं की हप्ता आम्हाला कधी मिळेल, किती उशीर होत आहे, मात्र काही नाहीये. उशीर थोडाफार मागे पुढे झाला तरी काही नाही, जास्त रक्कम आता मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही जास्त काळजी करायची गरज नाही, जास्त नाराज होण्याची गरज नाहीये. जास्त रक्कम म्हणजे किती, 2 हप्त्याचे 3000 रुपये येत आहेत म्हटल्यावर बघू शकता चांगली खुशखबर आहे. आता एकंदरीत विचार केला तर जुलैचा हप्ता देखील सरकार लवकर देणार आहे. आता जूनच्या हप्त्याला थोडा उशीर झाला म्हणून जुलैचा हप्ता सरकार लवकर देत आहे, जेणेकरून बहिणी ह्या नाराज होणार नाही. तर यामध्ये धुळे जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते आता वाटप केले जातील. तर चला आता धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तुम्हाला गॅस सिलेंडरचे देखील किती रुपये, हे 830 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहे. ते 830 रुपये 100% मिळतील. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. अमरावती जिल्हा पहिला झाला, दुसरा जिल्हा धुळे झाला. आता तुम्हाला प्रतीक्षा करायची नाहीये, बिनधास्त. आता काय तुम्ही जास्त लोड घ्यायची गरज नाही, टेन्शन घेण्याची गरज नाही. हप्ता तुम्हाला आता येऊन जाणार आहे, तो पण एक हप्ता नाही तर 2 हप्त्याचे 3000 रुपये तुम्हाला दिसणार आहेत. तर चला अजून पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तसेच पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून 2 हप्त्याचे 3000 रुपये मिळतील. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं नाही तर तुम्हाला 2 हप्ते मिळणार नाही. त्यासाठी लक्ष देऊन आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता महत्त्वाची जी काय बातमी आहे ती आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने डायरेक्टपणे या ठिकाणी माहिती दिलेली आहे. इकडे तुम्हाला आदिती ताई तटकरे यांचा एक फोटो दिसत असेल उजव्या बाजूला, म्हणजे इकडे बघू शकता या ठिकाणी आदिती ताई तटकरे आहेत. यांनी एक मोठा निर्णय घेतलेला असून मीडियाजवळ एक चांगली माहिती दिलेली आहे. न्यूजमध्ये एक चांगली त्यांनी खुशखबर ही माता भगिनीसाठी दिलेली आहे. हप्त्याला आता उशीर नाहीये, पैसे येणार म्हणून त्यांनी आता सांगितलं आहे व त्यांनी आता एक आनंदाची बातमी तर तुम्हाला दिलीच आहे. त्यातली त्यात एक महत्त्वाची खुशखबर देखील आलेली असून या ठिकाणी बघू शकता डायरेक्ट इथे बातमी आलेली आहे. वरती काय लिहिलेलं आहे, ब्रेकिंग न्यूज, म्हणजे एक लाडक्या बहिणीसाठी अर्जंट बातमी आहे, दिलासा देणारी खुशखबर एक बातमी या ठिकाणी आता लाडक्या बहिणीसाठी छापून आलेली आहे. तर इथे काय सांगितलं आहे तर बघा, लाडक्या बहिणीसाठी आता मोठी बातमी आलेली आहे. या ठिकाणी लिहिलं आहे की जून जुलैच्या हप्त्याचे एकत्र रक्कम ही बँक खात्यात थेट 3000 रुपये लाडक्या बहिणींना ही पाहायला मिळणार आहे. आता लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना वाटत होतं की आम्हाला जूनचा हप्ता उशिरा मिळत आहे व जुलैचा हप्ता तर आता सरकार देतं की नाही एवढ्या लवकर असं वाटत होतं. मात्र जूनच्या हप्त्याचा टप्पा हा पूर्ण होता, जुलैचा हप्ता हा लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय झालेला आहे. मात्र जुलैचा हप्ता मिळवण्यासाठी देखील आता काही कामे करावं लागणार आहेत. आता जूनच्या हप्त्याची तुम्ही प्रतीक्षा करत बसू नका. जे काय आपण जिल्हे सांगत आहोत त्या ठिकाणी हे जून हप्त्याचे व जुलै हप्त्याचे पैसे सर्वात आधी 100% मिळणार आहेत. त्यामुळे जून जुलै हप्ता तुम्हाला काळजी करायची नाहीये. मात्र नेमके कधीपासून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार व किती वाजता कोणाला पैसे मिळणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी एकदा काय सांगितलं आहे ही महत्त्वाची अपडेट आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुम्हाला जिल्ह्यांची नावे देखील पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. मात्र आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आलेली आहे. जून जुलैचा हप्ता एकत्र जमा केला जाणार असून बँक खात्यामध्ये थेट ही रक्कम 3000 रुपयांची लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. इकडे लाडक्या बहिणीचा एक फोटो दिसत असेल, त्यामध्ये हातात पैसे दिसत असतील. अशा प्रकारची रक्कम तुम्हाला आता ही 100% दिली जाणार आहे. यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ज्यांच्याकडे पैशाचं नियोजन असतं, लाडक्या बहिणींना जी रक्कम द्यायची असते त्याची जी तडजोड जी करत असतात ते अर्थमंत्री अजितदादा यांनी एक मिळून मोठा निर्णय घेतलेला असून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी दोन्ही हप्ते आता जाहीर केलेले आहेत. या दोन्ही हप्त्याची 3000 रुपये हे तुम्हाला आता 100% मिळणार असल्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये. तसेच आता आलेल्या माहितीनुसार उर्वरित जिल्ह्यांची यादी आलेली आहे व कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्त्याचे पैसे जमा केले जातील अशा बँकांच्या लिस्ट देखील आलेल्या आहेत, त्या देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ बघा व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे माता भगिनींना आता 100% मिळून जातील. ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी हरकत नाही. यामध्ये मोठा निर्णय हा लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून आता जाहीर झालेला आहे. तर चला आता नेमका कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होत आहे, आता राहिलेले पुढचे जिल्हे आपण बघूयात. कारण 16 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी रक्कम मिळणार आहे. 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. तर चला आता पुढील अपडेट आपण बघू. आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी लक्ष द्या, जिल्ह्यांची नावे बँकांची नावे बघणार आहोत. या ठिकाणी काय सांगितलं आहे तुम्ही लक्ष देऊन बघू शकता. वरती नाव आहे लाडकी बहीण योजना म्हणून, त्यानंतर खाली काय लिहिलेलं आहे 4 बँकांची लिस्ट, म्हणजे ते डायरेक्ट स्पष्टपणे सांगितलं आहे 4 बँकांची लिस्ट आलेली आहे. या 4 बँकेत तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला हप्ता सर्वात आधी मिळून जाईल, काळजी करू नका. या 4 बँकेतील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. या बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम मिळणार असून 2 हप्त्याचे पैसे जमा केले जातील. पहिला हप्ता 1500 रुपये तो तर माहितीच आहे, दुसरा हप्ता 1500 रुपये, याला प्लस टोटल केलं तर हे 3000 रुपये अशी रक्कम लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यावरती दिसणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. हा एक आनंदाचा दिलासा देणारा खूपच मोठा निर्णय हा माता भगिनींसाठी सरकारने घेतलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ही एक खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. यामध्ये इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यांची नावे आपण बघत आहोत. पुढचा जिल्हा कोणता आहे तर सोलापूर. आता सोलापूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. सोलापूर जिल्ह्यात देखील ह्या हप्त्याचे दोन्ही हप्त्याचे पैसे मिळणार असून या ठिकाणी आता हप्ता वाटपाची पूर्ण तयारी सरकारच्या मार्फत पूर्ण झालेली आहे. हो, इकडे बघा, त्यामुळे काळजी करायची नाहीये. नेमके आता यादीमध्ये अजून किती जिल्हे आहेत त्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पूर्ण तयारी तर झालेली असून सोलापूर जिल्ह्यातील माता भगिनींनो तुम्हाला आता 4 योजनांचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही म्हणाल एवढ्या कोणत्या योजनांचे पैसे मिळणार आहेत त्यांची नावे तरी सांगा. तर पहिलं म्हणजे जूनच्या हप्त्याचे 1500 रुपये हे तर मिळणार. जुलै हप्ता 1500 रुपये आता सोडण्यात येणार आहे. हेच किती रक्कम झाली तर 3000 रुपये झाली. आता एवढ्यावरच नाही तर लगेच तुम्हाला अजून कशाचे पैसे मिळणार आहेत तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये एक मिळणार, बघू शकता. पुन्हा त्यानंतर 40,000 रुपयांचा एक लाभ तुम्हाला घेता येणार आहे. 40,000 रुपये असं कर्ज हे लाडक्या बहिणींना आता सरकार देणार आहे. हे एक आनंदाची बातमी आहे. हे झाले गॅसचे पैसे 830 रुपये, हे वरचे झाले जून जुलैच्या हप्त्याची रक्कम, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे, ही सर्व काही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे. हे सर्व काही पैसे आता तुम्हाला मिळणार असून यासाठी फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात म्हटल्यावर तुमचा फायदा नक्कीच होणार आहे. कारण आता हे सर्व पैसे मिळवण्यासाठी एक पहिलं काम करा, ते एक तुम्हाला सांगून टाकतो. यामध्ये ते काम करण्यासाठी आधार कार्ड एक जवळ ठेवा. आधार कार्ड असेल तर तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ बिनधास्त मिळून जाईल, काळजी करायची नाहीये. मग आधार कार्ड काय करायचं आहे, मोबाईल नंबरशी एकदा लिंक करायचं आहे. एवढं जर लिंक केलं तर लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला आता जून जुलै हप्त्याचे पैसे जे उशिरा मिळणार आहे ते सर्वात आधी मिळतील. मात्र पहिल्या यादीत एक नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी ते काम पूर्ण केलं तर तुम्हाला 3000 रुपये हे नक्की मिळणार आहे. ते काम जर पूर्ण नाही झालं तर तुम्ही त्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता राहिलेली सर्व माहिती, जिल्ह्यांची नावे, बँकांच्या लिस्ट एका मिनिटात आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, तुम्हाला आता गॅस सिलेंडरचे जे पैसे मिळतील. त्यानंतर तुमचा गॅस सिलेंडर जो आहे तो महिलेच्या नावावरती तुम्हाला करावा लागेल. पुरुषाच्या नावावरती असेल तर तो महिलेच्या नावावरती लवकरात लवकर अर्जंट आता करून घ्या. हे एक काम करायचं आहे व तुम्ही पात्र यासाठी ठरणार का नाही. त्यानंतर तुम्हाला अर्ज प्रक्रिया ज्या ठिकाणी भरून देते, ज्या ठिकाणी ह्याचं काम तुम्हाला पूर्ण करून मिळतं सेवा केंद्रात, त्या ठिकाणी जायचं आहे. तेथे लगेच कळून जाईल तुम्ही पात्र ठराल का नाही. जर लगेच पात्र ठराल तर लगेच 830 रुपये वर्षातून हे 3 वेळेस तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. तर आता लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं आहे तर आधार कार्ड हे मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं एक काम करून घ्या, मग तुमची प्रतीक्षा संपली. काळजी करू नका, काही करण्याचं कारण नाहीये. हे पैसे देखील तुम्हाला 100% सरकारच्या माध्यमातून मिळतील. पहिल्या यादीत नाव येईल व तुम्हाला ही हप्त्याची रक्कम 100% मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे ही अपडेट होती. तसेच आता तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हाला हे समजलं आहे. तसेच इतरांपर्यंत हा व्हिडिओ जे आहे ती पाठवत चला. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार त्या जिल्ह्यांची बातमी आपण लवकरच पुढच्या व्हिडिओ देणार आहोत. पुढील व्हिडिओ लवकर चॅनलवरती येत आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा.